हाय, तर बऱ्याच दिवसापासून प्लॅन होता की म्हणजे नाताळची सुट्टी सुरू झाली, सुट्टी संपत आली तरी आमचा प्लॅनच होतोय. म्हणजे सुट्ट्या मांगल्याच्या मिळून येत नाही किंवा मीराची शाळा, सगळं ॲडजस्ट करताना शेवटी ठरवलं की चला आता कुठेतरी निघायचं आहे. तर दत्त जयंती होऊन गेली, आम्हाला नरसोबाची वाडी बऱ्याच दिवसांपासून करायचं होतं. तर नरसोबाची वाडी करायचं की मार्लेश्वर पण करायचं होतं, तर काय करावं म्हणून मग आम्ही अचानक म्हणजे अगदी रात्री ठरवलं की निघूया. आणि आता दुपारी आम्ही सगळं आवरून आणि निघालोय, तर नरसोबाची वाडी करतोय. मस्त कृष्णा नदीत सकाळी पहाटे उठून आंघोळ वगैरे करायची आहे. तर बघूया आता कसं काय जमतंय त्याप्रमाणे. आणि असेच सोबत राहा आमच्या आणि तुम्ही पण ब्लॉगची मजा घ्या. महाबळेश्वरचा फाटा गेला आताच ना, पण आज तशी ट्रॅफिक नाही आहे. म्हणजे मस्त आम्ही एकदम असं जाणवलंच नाही प्रवास एवढा केला आम्ही ते. दुपारी 1 वाजता आम्ही निघालोय आणि आता चहासाठी थांबलोय. वाजलेत 5:15 आणि अजून आम्हाला 3 तास प्रवास करायचा आहे. तर थोडं खाऊन घेतोय आणि चहा वगैरे घेतोय. विठ्ठल कामत इथे थांबलोय आम्ही आणि माझ्या मते आता सातारा क्रॉस केलं आम्ही. चला तर आता वाजलेत 8:15 आणि आम्ही पोचलोय नरसोबाची वाडी किंवा नृसिंहवाडी पण याला म्हणतात. तर हे दत्तांचं स्थान आहे आणि माहिती मी पुढे सांगेनच तुम्हाला अजून. तर आधी आम्ही पार्क गाडी केली आणि मंदिराकडे चाललोय. हॉटेल नंतर बघणार आहोत, कारण की आम्हाला आरती घ्यायची इथे. माझ्या कोणतरी सांगितलं की 8:30ला आरती सुरू होते, तर आधी आम्ही आरतीसाठी चाललोय. तर असेच बघत राहा, पुढचं मी दाखवतेच तुम्हाला. गुरुवार आहे त्यामुळे गर्दी पण खूप आहे.
दर्शन झालं. आम्ही सकाळी पुन्हा येऊ तेव्हा मी सविस्तर सगळं व्यवस्थित दाखवेनच. आता काही नीट दाखवता आलं नाही अंधारामुळे. आणि आता ही कृष्णा नदी आहे. आज गुरुवार, त्यामुळे आम्हाला पण दर्शन करायचंच होतं. म्हटलं गुरुवार आहे आज, व्हायलाच पाहिजे, म्हणून घाईघाईत आम्ही आधी हॉटेल म्हणजे बुकिंग वगैरे केली नाही अजून. तर हॉटेल बघायच्या आधी आम्ही पार्किंगमध्ये गाडी पार्क करून आणि आधी दर्शन घेतलं. तर आता आरामात हॉटेल बघतो कसं मिळतंय ते. गर्दी तर खूप आहे, बघूया आता. सकाळी खूप छान असेल वातावरण आणि थोडीशी थंडी पण आहे इथे. आणि मीरा चालली. काय ते? हा, ए हे मासे आहेत ना? सकाळी मस्त असेल नाही का? तर आपण आता जे पाहिलं ते मंदिर बंद होतं, कारण की काल इथे दत्त जयंतीचा उत्सव झाला, त्यामुळे देवांना जागरण झाले असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांनी आज 8ला मंदिर बंद केलं आहे. तर उद्या पहाटे 5:15 पासून मंदिर सुरू होईल आणि 5:15ला आरती आहे. तर बघू आता मीरा उठते का कसं, त्याच्यावर आम्ही यायचं तर ठरवलं आहे आरतीला, पण मीरा कशी उठते त्याप्रमाणे आम्ही येऊ आणि मग तेव्हा तुम्हाला सकाळी मस्त एकदम दाखवू, गर्दी पण कमी असेल.
श्रीपाद श्रीवल्लभ.
दत्त जयंती झाली आहे म्हणून मस्त सजावट केलेली आहे सगळीकडे, लाईट्स वगैरे छान. आता आम्ही आधी जातोय पटापट हॉटेलला, ते रूम शोधतोय. पेढ्यांचे भरपूर प्रकार इथे आहेत आणि नरसोबाच्या वाडीला आलात कधी तर बासुंदी आवर्जून खा. इथे दुधाचे प्रकार म्हणजे बासुंदी, खवा आणि माव्याचे प्रकार, पेढे वगैरे छान मिळतात. चला तर आता रूम मिळाली आम्हाला. छान रूम आहे, स्वच्छ आहे आणि नाहीतरी आम्हाला उद्या सकाळी लगेच निघायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही जे मिळालं ते घेतलं आहे हॉटेल. आणि आता आम्ही जेवायला चाललो आहे. तर इथे बऱ्याच जणांनी सांगितलं की जोशी खानावळ खूप छान जेवण मिळतं तिथे. तर मग आम्ही आधी जेवून घेतो आणि मग पार्किंगमधून गाडी घेऊन सामान इकडे काढतो. तर आधी जेवायला चाललो आहे. इथे आम्ही बुक केली आहे रूम.
आणि इथे ना आई माझी ब्लॉगिंग करते.
आलोय आता आम्ही जेवायला आणि फुल गर्दी आहे, तर थांबलोय थोडं, वेटिंग आहे. आणि ही बघा, बाहेर आधी चपला काढायच्या आणि मग आतमध्ये जेवायला जायचं. तर आता आणि ही आली आहे, तिला इथे भुबू दिसला आणि त्याच्यासाठी बिस्किट शोधायला गेलेली. हे बघा. तर आमचा थोडा बेत बदलला आहे. जोशी खानावळला आम्ही जेवायला गेलेलो आणि तिथे खूप गर्दी होती आणि गर्दी तर होतीच, वेटिंगला बराच 10 मिनटं थांबलो. नंतर मी सहज गुगलला सर्च केलं की बेस्ट खानावळ कुठली आहे, तर हे पहिल्या नंबरवरचं हे मला दिसलं आणि मग आम्ही इथे आलो. हे बघा, हे झाडाखालचे सोमन भोजनालय हे गुगलवर पहिल्या नंबरवर होतं. मग म्हटलं चला तिकडेच जाऊया, तर आम्ही आता इथे आलो जेवायला. आणि इथे आता इथे पण वेटिंग आहे, सगळीकडे वेटिंगच आहे, पण बघूया म्हटलं इथेच जाऊया. गंमत बघा काय, म्हणजे सोमण भोजनालय इकडे भरपूर आहेत आणि तर त्यांनी सोमण भोजनालयला कसं केलं आहे आणि झाडाखालचे सोमण भोजनालय म्हणजे हे जिथे आम्ही आज जेवणार आहोत, तर त्याला त्यांनी ओके म्हटलंय.
काही शिल्लक
शिल्लक ठेवल्यास एक्स्ट्रा चार्ज द्यावा लागेल. पैसे भरायला लागतील.
थांब, मी इथून
ते ठीक आहे, खालचं वाच, महत्वाचं वाच आधी.
ताटात काही शिल्लक ठेवू नये. शिल्लक ठेवल्यास एक्स्ट्रा चार्जेस घ्यावा लागेल.
म्हणजे आज मीराला एक्स्ट्रा चार्ज भरायला लागणार, कारण ती नेहमी ताटात काही ना काही ठेवतेच शिल्लक.
ते छान लिहिलंय.
इथे
देऊ तुला?
हो हो, ते
हो.
आवडतं काय?
तर पाहिजे. हो हो, ते आधी पाहिजे.
मग काय जेवणाच काय नाही मग.
मी घरी असते ना तर आईने मला एवढा भरून दिला असता वाटी आणि इथे बघा दोन
जेवणाचं काही टाकायचं नसतं तेव्हा.
दोन दोन.
मसाले भात आणि मस्त त्याच्यावर तूप घालून देतात आणि साधा भात पण देतात आणि अनलिमिटेड आहे जेवण सगळं.
आता इथे आम्ही जेवलो आणि मी पहिल्यांदा पूर्ण ताट संपवलं जेवणाचं. मस्त होता, मस्त होतं ते. मला जास्त तो भात आणि तूप आणि मग ते भाजी आवडली खाई.
काय बोलतेस?
चांगलं होतं.
भात आणि तूप आणि भाजी.
मग आता घरी पण आता घरी पण रोज तूप तूप, मस्त भात आणि भाजी, ठीक आहे.
तूप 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 तूप.
या काकींचा स्वभाव एवढा जबरदस्त आहे ना, आग्रह करून वाढत होते आणि एक नंबर वरण आहे.
नाही पण जेवण खूप मस्त आहे. पण लक्षात ठेवा, सोमण भोजनालय भरपूर आहेत. हे झाडाखालचे सोमण भोजनालय शोधून तुम्ही इथेच या जेवायला. आणि आमचं बिल सांगू तर पोटभर जेवलो आहे, बासुंदी वगैरे सगळं, आणि तिघांचं 370 रुपये बिल झालेलं आहे इथे जेवणाचं. मस्त एकदम. Good morning. तर वाजलेत आता 5:30 आणि आम्ही चाललो दर्शनाला. आम्हाला अजून थोडं लवकर उठायचं होतं, पण सगळं आवरायला थोडं लेट झालं. मस्त थंडी आहे थोडीशी हलकीशी आणि आता चाललो आहे दर्शनाला. चला.